नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्या गोष्टीची योग्य माहिती नसल्याने त्या गोष्टीचा त्रास बऱ्याच लोकांना आणि त्यांच्या कुटुंबांना देखील भोगावा लागत असतो. तो म्हणजे बऱ्याच लोकांच्या पूर्वजांनी, जुन्या माणसांनी त्यांच्या वेळी बरकतीसाठी किंवा शेती पीक पाणी व्यवस्थित होण्यासाठी चेडे गोटे किंवा पित्र आणलेले असतात आणि बहुतांश वेळा त्यांना शेतामध्ये किंवा घरामध्ये जागा दिलेली असते आणि काही वेळा त्यांना जमिनीमध्ये देखील पुरलं जातं. बरं, यामध्ये होतं काय की त्यांनी या गोष्टी ज्या आणलेल्या असतात त्याची सेवा चाकरी, त्याची पूजा पद्धती ते योग्य पद्धतीने करत असतात, पण ते वारल्यानंतर, त्यांचे निधन झाल्यानंतर पुढच्या पिढीला ते या सर्व गोष्टी सांगत नाहीत किंवा पुढच्या पिढीला या शक्तीचा योग्य मानपान, योग्य भोग या गोष्टी सुद्धा सांगत नाहीत. आणि मग यामुळे होतं काय की त्या दैवताला, त्या शक्तीला तिचा मानपान भेटत नाही, तिचा भोग योग्य भेटत नाही आणि मग या गोष्टीचा त्रास त्या संपूर्ण कुटुंबाला व्हायला चालू होतं. आणि मंडळी, काही वेळा जर ती शक्ती उग्र स्वरूपाची असेल तर त्या शक्तीचा त्रास एवढा भयंकर होतो की लोकांच्या पिढ्यानपिढ्या सुद्धा यामध्ये संपतात किंवा घरामध्ये अकाली मृत्यू होणं, त्या घराचं वंशखंडन होणं यासारख्या गोष्टी सुद्धा त्या कुटुंबासोबत घडत असतात. आणि याचं कारण काय असतं तर जुन्या लोकांनी आणलेला cheda gota किंवा कोणतीही शक्ती तिचा योग्य मानपान होत नाही, तिचा भोग वगैरे योग्य जात नाही. मग अशा वेळी काय करायचं तर तुमच्यासोबत सुद्धा असं काय होत असेल, जर तुमच्या घरात सुद्धा अशा गोष्टी असतील तर तुम्ही कधीही या वस्तू, दगड किंवा टाक जे पण काय असेल या गोष्टी पाण्यात सोडणं किंवा त्याला बाजूला काढून ठेवणं अशा गोष्टी करू नका. कारण मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा गोष्टी जेव्हा घरी आणल्या जातात तेव्हा त्यांना एक जागा दिली जाते आणि त्यांना त्या जागेवरून हटवण्यासाठी एक वेगळी पद्धत असते, एक वेगळी क्रिया असते. त्यामुळे तुम्ही स्वतःहून या गोष्टी हटवण्याचा कधीही प्रयत्न करू नका. तुमच्या घरात जर अशा गोष्टी असतील आणि ती वस्तू नक्की काय आहे, ती शक्ती नक्की कोणती आहे किंवा तिचा मानपान, पूजा पद्धती, तिचा भोग काय आहे या गोष्टी जर तुम्हाला माहीत नसतील तर यावर योग्य देवऋषाचा सल्ला घ्या, कारण याचा त्रास हा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला होत असतोय. बरं, जर तुमच्या घरात जुन्या लोकांनी एखादी शक्ती आणली हे जर तुम्हाला समजलं तर यावर दोन गोष्टी तुम्हाला करता येतात. ते म्हणजे ती शक्ती पुन्हा जागृत करून नव्याने स्थापित केली जाते आणि घरातीलच एका कोणत्याही व्यक्तीला तिची सेवा चाकरी ही दिली जाते आणि मग तिथून पुढे त्या व्यक्तीवर त्या दैवताची संपूर्ण जबाबदारी ही राहत असते. आणि यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे जर त्या शक्तीची, त्या दैवताची जर सेवा तुम्हाला करायची नसेल तर मग ती शक्ती तुमच्या घरातून काढली जाते व तिला वचनातून मुक्त करून हे सोडलं जातं. त्यानंतर तुम्हाला मग त्या शक्तीचा त्रास हा होत नाही. पण माझ्या अनुभवावरून एक गोष्ट तुम्हाला जर सांगायची झाली तर जेव्हा आपण अशी एखादी बाहेरील शक्ती घरी आणतो, तिची सेवा चाकरी करतो, तिचा भोग करतो, खानदान करतो, त्यामुळे त्या शक्तीची ताकद ही वाढत असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेवढी दैवताची ताकद मोठी असते तेवढीच त्याची काम करण्याची पद्धत ही अचूक असते. त्यामुळे जर तुमच्या घरात जुन्या लोकांनी म्हणजे आजोबांनी, पंजोबांनी जर cheda gota, चिटकुळे, पित्र किंवा अशा प्रकारातील कोणतीही शक्ती जर आणली असेल तर या शक्तीला सोडून देण्यापेक्षा नव्याने कोणीतरी तिची सेवा घ्या. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की मुळात ती शक्ती जुनी असते, तुमच्या मागील 2-3 पिढ्यांनी तिची सेवा केलेली असते, त्याला भोग दिलेला असतोय, त्याचं खानदान केलेलं असतंय, त्यामुळे त्याची ताकद ही मोठ्या प्रमाणावर वाढलेली असते. आणि नवीन दुसऱ्या दैवत जर तुम्ही घ्यायला गेला तर त्या दैवताची ताकद या दैवता एवढी वाढण्यासाठी तुम्हाला 2-3 पिढ्यांचा भोग, त्या 2-3 पिढ्यांची सेवा त्या दैवताला द्यावी लागेल. यामध्ये सांगायचा उद्देश असा की एकतर या गोष्टी घ्यायच्याच नसतात, या गोष्टींच्या नादीच लागायचं नसतं. पण जर तुमचा काही दोष नसताना जुन्या लोकांकडून जर या गोष्टी तुमच्याकडे आल्या असतील तर तुम्ही यांना नाकारू नका. उलट स्वतःला नशीबवान समजा की 2-3 पिढ्यांची सेवा घेतलेली ताकद तुमच्याकडे आलेली आहे. फक्त यामध्ये योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन घ्या. ते दैवत कोणतं आहे, ते दैवत कोणी आणले, कुठून आणले, कशासाठी आणले आणि या गोष्टीचा मानपान काय, भोग काय, या गोष्टी सर्व गोष्टींची खात्री करून घ्या आणि त्या दैवताला नव्याने जागृत करून त्याला स्थापन करा. घरातील कोणीतरी त्याची सेवा घ्या. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला हे सांगण्यामागे माझं कोणताही स्वार्थ नाही आहे. ही गोष्ट सांगण्यामागे माझं एवढंच कारण आहे की एवढी मोठी ताकद ही उभं करणं काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी खूप कष्ट लागतात आणि नशिबाने जर तुमच्याकडे ही गोष्ट आली तर त्या गोष्टीला नाकारू नका, तिची सेवा घ्या. तुम्ही तिची जेवढी सेवा कराल नक्कीच तुम्हाला याचा मेवासुद्धा मिळत असतोय. त्यामुळे जर तुमच्या घरात जुन्या लोकांनी आणलेल्या अशा काही गोष्टी असतील, अशा शक्ती असतील तर यामध्ये तुम्ही दोन गोष्टी करू शकता. ते म्हणजे त्या शक्तीला तुम्ही मुक्त करू शकता. तिची पद्धत वेगळी असते, तिची एक क्रिया असते, या पद्धतीने तुम्ही तिला मुक्त करू शकता. पण यामध्ये माझ्या अनुभवावरून जर सांगायचं झालं तर या शक्ती तुम्ही सोडू नका, कारण या शक्ती खूप जागृत झालेल्या असतात, त्यांची ताकद खूप वाढलेली असते, 2-3 पिढ्यांचा भोग, त्यांची सेवा या शक्तींनी घेतलेली असते. त्यामुळे यांना सोडून न देता यांची नव्याने जागृती करा, यांना नव्याने स्थान द्या, याची नव्याने परत कोणीतरी घरात सेवा घ्या आणि नक्कीच याचा फायदा सुद्धा तुम्हाला होत असतोय. आणि याविषयी जर अजून तुमच्या काही जर समस्या असतील, काही प्रश्न असतील किंवा जर तुमच्या काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक दिलेली आहे. तिथे तुम्ही पर्सनली माझ्याशी बोलू शकता. तिथे तुमच्या समस्येवर मार्गदर्शन करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतोय. त्याचबरोबर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या श्रीनाथ संप्रदाय या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, उतारे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम या चॅनलच्या माध्यमातून मी करत असतोय. अलख निरंजन आदेश.